आपल्याला वाटतं हा प्रश्न मला जर विचारला तर मी चटकन सांगेल असं. म्हणजे आपल्या तुमच्या डोक्यात काय आहे, म्हणजे मी काय विचारणार हे तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे असं आपल्याला कधी कधी भ्रम होते. म्हणजे एखाद्याला असं वाटते माझं नाव आलंच नाही पाहिजे, बाजूवाल्याचंच आलं पाहिजे किंवा माझ्याकडे सरांनी लक्षही नाही दिलं पाहिजे. म्हणजे कधी कधी एखाद्या मुलावर नजर पडली आपल्याला, पाहायला गेलो आपण, असं वाटते का मला विचारते काय बा सर, असं होते ना. म्हणजे आम्हाला व्हायचं असं असं. मग आम्ही मुद्दामून समोर बसलो का समोर बसलो, मग आम्ही पाठीमागच बसायचो, म्हणजे आपल्याला विचारतच नाही बा. आणि विचारलं तरी असं होई नाही म्हणायचं, नाही नाही म्हणायचं. असं एकंदरीत आमचंही जीवन गेलं आणि तुमचंही तसंच चाललं. पण तरी पण आपण आपल्या स्वतःसाठी म्हणा किंवा एक चांगला नागरिक घडासाठी जर आपण अभ्यास केला, सगळ्या गोष्टी माहिती जर राहिल्या आपल्याला, तर आपलं जीवन चांगलं होईल, होईल ना. आणि शिक्षणाशिवाय पर्याय आहे का दुसरा? कोणाजवळ कितीही पैसा राहू द्या किंवा कितीही गरीब राहू द्या, पण त्याच्याकडे एज्युकेशन आहे. एज्युकेशन शिक्षण घेणे म्हणजे नोकरी लागणं एवढंच आहे का? शिक्षण असलं म्हणजे आपण स्वतःच्या पायावर कुठेही ठामपणे राहू शकतो, जगू शकतो, कोणतेही काम करू शकतो. कोण्या विषयाचा राहिला कोर्स असा काही कधी चॅप्टर झाला नाही म्हणून मग अभ्यासही व्हायला पाहिजे पूर्ण.
भीती वाटते
भीती वाटते नाही? पण तुम्हाला असं वाटत नाही का आपण तुम्ही स्वतः टॉप केला पाहिजे बा, छान मार्क मिळाले पाहिजे? मग वाटते म्हणजे मग त्याच्यासाठी काय काय लागते पहिले? आता अभ्यास करायचा वेळ आला का? पेपरला किती दिवस बाकी आहे? किती दिवस आहे? मग आता 4 दिवस काय काय कराल तुम्ही? नियोजन करावं लागेल, थोडंफार बघावं लागेल आणि पुढे जावं लागेल.